नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्राईमटाईम महाराष्ट्रवर. गेल्या 2 दिवसात काही महत्त्वाच्या घडामोडी हे नाशिकमध्ये घडत होत्या. आता त्या घडामोडी काय, तर एकीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा निर्धार शिबीर काल नाशिकमध्ये सुरू होता आणि दुसरीकडे नाशिकच्या काठे गल्ली परिसरात दर्गा प्रकरणाची कारवाई सुरू होती. आता या दोन्ही घटना एकमेकांशी कनेक्टेड आहेत का? या एका प्रकरणामुळे ठाकरेंच्या निर्धार शिबिरावरून जनतेचं लक्ष हटावं या हेतूने दोन्ही घटना एकाच वेळी करण्याचा प्रयत्न झाला का? नाशिकमध्ये महायुतीने दर्गाच्या कारवाईची खेळी करून राजकारण केलंय असं विरोधक का म्हणतायत आणि हे राजकारण नेमकं काय आहे हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा प्राईमटाईम महाराष्ट्र, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण हे आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नाशिक महानगरपालिकेने बुधवारी पहाटे 5:30 वाजता सातपीर दर्ग्याच्या तोडकामाला सुरुवात केली. त्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये 2 JCB आणि अन्य यंत्रणा कामाला लावून नाशिक महानगरपालिकेने हा दर्गा जमीनदोस्त केलाय. त्यामुळे अवघ्या काही तासांमध्ये दर्ग्याची जागा पूर्णपणे मैदानासारखी मोकळी झाली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या कार्यतत्परतेमुळे या जागेवर आता दर्ग्याचे नामोनिशानही उरलेलं नाहीये. पण ही कारवाई व्हायच्या आधीच सातपीर दर्ग्याचे अनधिकृत बांधकाम हटवू जाऊ नये म्हणून मंगळवारी रात्री या परिसरात पोलीस आणि पालिकेच्या पथकाला जोरदार विरोध करण्यात आला होता. या ठिकाणी असलेल्या जमावाने पोलिसांवर आणि पालिकेच्या पथकावर दगडफेक देखील केली. अखेर पोलिसांनी सौम्य लाठीमार आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून परिस्थिती नियंत्रणात आणली होती. आणि या दगडफेकीत तब्बल 31 पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झाले आणि मग पोलिसांनी या प्रकरणी 15 जणांना ताब्यात देखील घेतलं होतं. आता कट टू बुधवारी सकाळी ही कारवाई होत असताना त्याच दिवशी संध्याकाळी ठाकरेंच्या शिवसेनेकडून निर्धार शिबीर आयोजित करण्यात आला होता. आता याच शिबिरात संजय राऊतांच्या भाषणाची वेळ आली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाचं नाव घेत मुद्दाम शिबिरात अडचणी आणण्यासाठी दर्गे पाडण्याचं काम हाती घेतलंय असा आरोप केला.
आज काय झालं, अडथळे बघा कसे येतात आणतात. इथे आपलं शिबिर सुरू आहे आणि बाहेर नाशिकला शहरामध्ये भारतीय जनता पक्षानं दर्गे पाडण्याचं काम घेतलंय. का तर शहरामध्ये गोंधळ व्हावा, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण व्हावी आणि टीव्हीवरती आपल्या बातम्या दिसू नयेत म्हणून आजचा मुहूर्त काढला. पण त्या सगळ्यांवर पुरून उरून आजचा शिबिराचा सोहळा होतोय आणि दिवसभर दिवसभर महाराष्ट्रामध्ये या आपल्या शिबिराची बातमी होते आहे.
आता जेव्हापासून लोकसभेची आणि विधानसभेची निवडणूक झाली आहे तेव्हापासून ठाकरेंच्या शिवसेनेकडून त्यांना मुस्लिम वोट्स मिळालेत आणि हे वोटर्स ठाकरेंच्या शिवसेनेसोबत कायम आहेत याचा स्वतः उद्धव ठाकरेंनी अभिमानाने उल्लेख केलाय. मात्र या विरोधात भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेकडून ठाकरेंनी हिंदुत्व कसं सोडलंय त्यामुळे हे वोट्स मिळालेत अशी टीका केली आहे. मागे ही उद्धव ठाकरे यांनी वक्फ कायद्याविरोधात भूमिका घेतली होती आणि या विरोधात का होतो याचा उल्लेख स्वतः ठाकरेंनी काल त्यांच्या नाशिकच्या भाषणात देखील केलाय.
आपण वक्फ बोर्डच्या सुधारणा विधेयकाला विरोध जरूर केला. का केला? कारण एक तर त्या वक्फ बिलाचा आणि आपल्या हिंदूंचा काडीचाही संबंध नाही. आणि संपूर्ण 2 दिवसातली त्यांची संसदेतली भाषणं जर का तुम्ही ऐकली, मला असं वाटतं तोही एक कार्यक्रम करा की नुसती त्या ठरावाच्या वेळेला अमित शहांपासून सगळ्यांनी केलेली भाषणं फक्त सगळ्यांना ऐकवा. अगदी अमित शहा बसले होते, राजनाथ सिंग बसले होते, किरण रिजिजू बसले होते, पियुष गोयल बसले होते आणि त्यांच्या समोर त्या नितीश कुमारचा ते कोण ललन सिंग आणि तेलुगू देशमचे जोरात सांगत होते, आम्ही मुसलमानांच्या हिताचं रक्षण काय ते जनता, कोणता त्यांचा पक्ष, जदयू करेल, TDP करेल. आणि हे नेभळाटासारखे लाचारीने खाली मान घालून हसत होते. हा, कारण तुमची तिकडे सत्ता टिकवायला तुम्ही जो काही सत्ता जिहाद केला, कडवट हिंदुत्ववादी शिवसेनेला तुम्ही दूर केलात आणि मशिदीत जाणारे चंद्रबाबूंना तुम्ही सोबत घेतलं आणि आम्हाला सांगता आम्ही हिंदुत्व सोडलं.
आता ठाकरेंच्या याच विविध भूमिकेमुळे मुस्लिम वोटर शिवसेनेच्या जवळ येतोय आणि ही जवळीकता पाहून मुद्दाम या दर्गाच्या कारवाया करून यावर शिवसेनेला बोलतं करावं आणि या उद्देशाने पुन्हा ठाकरेंनी कसं हिंदुत्व सोडलंय हे नरेटिव्ह डेव्हलप करता यावं यासाठी ही कारवाई एकाच दिवशी ठेवल्याचं विरोधक म्हणतायत. आता या कारवाईमुळे हिंदू मुस्लिम राजकारणाचा फायदा घेण्याचा भाजपचा प्रयत्न होता का असा प्रश्न देखील विरोधक निर्माण करतायत. उद्धव ठाकरेंनी नाशिकच्याच भाषणात भाजपाचं हिंदुत्व हे बुरसटलेलं हिंदुत्व असल्याची टीका केली आहे आणि हे हिंदुत्व मला मान्य नाही आहे असं देखील म्हटलंय. भाजपने फेक नरेटिव्ह पसरवत आम्ही हिंदुत्व सोडलंय असं म्हटलंय आणि स्वतः मुस्लिम वोटर्स यांना सौगाते मोदी किट वाटून आणि वक्फ बोर्ड कसं मुस्लिम समाजासाठी फायदेशीर आहे हे भाषणातून सांगत भाजपाने स्वतःचं हिंदुत्व कसं दुटप्पी आहे हे दाखवून दिलंय अशी टीका देखील ठाकरेंनी या भाषणात केली. त्यांनी यावर अजून काय म्हटलंय हे देखील आपण पाहूया.
जसं काल रात्री म्हणजे शिवसेनेचा कार्यक्रम होऊ नये म्हणून काल रात्री तुम्हाला मुहूर्त मिळाला.
हिंदू मुसलमानांना नुसतं लढवायचं म्हणजे हिंदूंना पेटवायचं, मार मुसलमानांना दगड, मुसलमानांना पेटवायचं, मार हिंदूंवरती दगड, आणि त्या दोन्ही दगडावरती पाय ठेवून तुम्ही सत्ता भोगायची. मरतात कोण? गरीब हिंदू आणि गरीब मुस्लिम मरतायत.
तर उद्धव ठाकरेंचे नाशिकच्या शिबिरात जे भाषण झालंय आणि त्यांचा कार्यक्रम असतानाच हिंदू मुस्लिमांना पेटवायचा कसा प्रयत्न केला गेलाय हे दाखवून देण्याचा ठाकरेंनी प्रयत्न केला. आता योगींच्या पावलावर पाऊल ठेवून महायुती आणि भाजप महाराष्ट्रात कारवाई करू पाहताय का? कारण उत्तर प्रदेशात देखील नाशिक सारख्या अनेक बुलडोझर कारवाया योगी आदित्यनाथ यांनी करून दाखवल्यात आणि ही कारवाई करून भाजपचे हिंदुत्व हे कसं स्ट्रॉंग आहे आणि मात्र उद्धव ठाकरेंनी हे हिंदुत्व सोडलंय हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय का, असा प्रश्न आता माध्यमांमधून निर्माण होतोय. ठाकरेंच्या शिवसेनेकडून जो आरोप होतोय की ठाकरेंनी कसं हिंदुत्व सोडलंय हे विरोधक दाखवून देण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यांचं शिबीर हे कारवाईच्या आड, जी नाशिकची कारवाई दर्गा प्रकरण आहे त्याच्या आड दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातोय असं ठाकरेंचं म्हणणं आहे. मात्र यावर तुम्हाला काय वाटतं हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. याशिवाय नाशिकमध्ये जी बुलडोझर कारवाई झाली आहे त्याचं टायमिंग पाहता यातून भाजपने नक्की काही साध्य केलंय का, याचं देखील मत तुम्ही आम्हाला सांगा. सद्यस्थितीत महापालिकेने काठेगल्ली परिसरातील दर्ग्याची अतिक्रमण हटाव मोहीम राबवल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडून या कारवाईला सध्या स्थगिती देण्यात आली आहे आणि या प्रकरणी खुलासा मागितलाय की नक्की ही कारवाई का केली. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी तर हा सरकार पुरस्कृत हिंसाचार आहे असं म्हटलंय. त्यामुळे पुढे या कारवाईमुळे पुन्हा काही राजकारण होणार का हे बघण्यासारखं असणार आहे. पुन्हा भेटू एक नवीन विषयासह, तोपर्यंत पाहत राहा प्राईम टाइम महाराष्ट्र. धन्यवाद.